तर सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, सप्टेंबर महिन्याचा हप्ता आज सकाळपासूनच भरपूर महिलांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर पहा, तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे आले का? तर आले असतील तर कमेंटमध्ये धन्यवाद सर पैसे मिळाले अशी कमेंट तुम्ही इथं करायची आहे. ज्यांना कोणाला पैसे मिळाले नसतील त्यांनी कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण लवकरच त्यांच्यासुद्धा खात्यावरती हा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता इथं जमा केला जाणार आहे. पहा, इथं स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होईल. म्हणजेच हे काल त्यांनी ट्विट केलेलं आहे, 10 तारखेला त्यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि आज आहे 11 ऑक्टोबर. पहा, आज 11 ऑक्टोबर ही तारीख आहे आणि आज शनिवार आहे. तर आजपासून सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो इथं जमा केला जाणार आहे. पहा, ही सर्व आपल्या पात्र लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी इथं मानावी लागणार आहे. ही एक मोठी गुड न्यूज इथं मानावी लागणार आहे. तर पहा, आनंद वार्ता धडकली, सप्टेंबर महिन्याचा हप्ता या दिवशी बँक खात्यात जमा होणार, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं अशी घोषणा केलेली आहे. येथील सर्व पात्र लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याची आतुरता इथं लागलेली होती. तर पहा, आता त्यांची ही प्रतीक्षा होती ती इथं संपलेली आहे आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 11 ऑक्टोबरपासून, आज सकाळपासूनच हा सन्मान निधी इथं जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर पहा, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले का हे तुम्ही नक्कीच आपल्या बँक खात्यामध्ये आपल्या मोबाईलमधील SMS तुम्ही पाहायचा आहे आणि इथं नक्कीच इथं कन्फर्म करून घ्यायचं आहे की पैसे मिळाले का नाही ते. पहा, आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसामध्ये हे 1500 रुपये इथं जमा केले जाणार आहेत अशी घोषणा देखील आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांनी इथं केलेली आहे. तर पहा, ही सर्व पात्र लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी असणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींची प्रतीक्षा इथं संपलेली आहे, कारण दिवाळीपूर्वीच त्यांना सप्टेंबर महिन्याची रक्कम इथं मिळणार होती आणि ती इथं मिळालेली सुद्धा आहे. पहा, लाडक्या बहिणीच्या खात्यात आजपासून हा 15वा हप्ता इथं जमा केला जाणार असल्याची बातमी इथं आपल्या महिला व बालविकास मंत्री यांनी इथं दिलेली आहे. पहा, सोशल मीडियामधून त्यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर त्यांनी हे ट्विट करून इथं सांगितलेलं आहे. त्यांनी इथं बॅनरसुद्धा दिलेला आहे की सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी हा जमा केला जाणार आहे, तुम्ही तुमच्या खात्यामध्ये जाऊन हे इथं तपासून घ्यायचं आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती घडवून आणत आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता इथं जमा व्हायला आजपासूनच सुरुवात झालेली आहे.
लवकरच सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजेच येत्या 3 ते 4 दिवसामध्ये म्हणजेच 15 ऑक्टोबरपर्यंत पहा, तुम्ही 15 ऑक्टोबरपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ज्यांचं की आधार कार्ड ज्या अकाउंट नंबरला इथं लिंक आहे त्या खात्यामध्ये हा सन्मान निधी इथं जमा केला जाणार आहे. पहा, दिवाळीपूर्वी लाडक्या बहिणींसाठी हे मोठं गिफ्ट असणार आहे, कारण सणासुदीच्या मुहूर्तावर आपल्या सरकारनं ही रक्कम इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे. पहा, तुमच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये मिळाले का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. पहा, ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज 1500 रुपये जमा होणार नाहीत त्यांनी इथं काळजी करायची नाही, कारण आज शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर आजसुद्धा बँक बंद असणार आहे आणि उद्यासुद्धा बँक बंद असणार आहे. परंतु सोमवारपासून बुधवारपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता इथं जमा केला जाणार आहे. पहा, आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ह्या 15व्या हप्त्यासाठी जो सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आहे त्यासाठी 410 कोटींचा निधी इथं मंजूर झालेला आहे आणि तो निधी आपल्या सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हळूहळू म्हणजेच 3 ते 4 दिवसामध्ये इथं जमा केला जाणार आहे. पहा, तुमची जर eKYC इथं राहिलेली असेल तर तुम्ही नक्कीच eKYC पूर्ण करून घ्यायची आहे, कारण आपल्या सरकारनं eKYC पूर्ण करण्याचं आव्हानसुद्धा दिलेलं आहे. पहा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने जी आपली महिलांच्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या घडवण्यासाठी जी लाडकी बहीण योजना इथं सुरू केलेली आहे ती अशीच अखंडपणे सुरू राहणार आहे. त्याचा लाभ आपल्या महिलांना असाच अखंडपणे सुरू राहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला इथं eKYC ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ जो 1500 रुपये लाभ आहे तो इथं अखंडितपणे तुम्हाला कायमस्वरूपी मिळत राहणार आहे. तुम्हाला eKYC पूर्ण करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधीसुद्धा इथं दिलेला आहे, म्हणजेच येत्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला ही eKYCची प्रक्रिया जी आहे ती इथं पूर्ण करून घ्यायची आहे, असं आव्हान तुम्हाला आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं केलेलं आहे. पहा, म्हणजे तुम्हाला 60 दिवसाचा कालावधी आहे. येत्या 31 ऑक्टोबर म्हणजेच 1 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ही eKYC इथं पूर्ण करून घ्यायची आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी इथं ट्विट केलेलं पाहू शकता तुम्ही. एक दिवस ही ट्विट करून झालेलं आहे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 10 तारखेला त्यांनी इथं ट्विट केलं होतं की उद्यापासून म्हणजेच आजपासून, आज 11 ऑक्टोबरपासून महिलांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी जो सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आहे तो इथं जमा करण्यात आलेला आहे, जमा करायला सुरुवात झालेली आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. लवकरच लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये, ज्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये हा 15वा हप्ता जो सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी आहे तो इथं वितरित केला जाणार आहे. पहा, महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने लाडकी बहीण योजना ही अशीच सुरू राहणार आहे. सर्व पात्र लाडक्या बहिणींना हा सन्मान निधी इथं अखंडितपणे मिळत राहणार आहे. तर पहा, तुम्हाला हा लाभ जर अखंडितपणे सुरू ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला पुढील 2 महिन्यामध्ये ही eKYC प्रक्रियासुद्धा इथं पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. पहा, ज्यांची eKYC पूर्ण होणार नाही त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही, त्या इथं अपात्र ठरविण्यात येणार आहेत. त्यामुळे येत्या 2 महिन्यामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींनी इथं eKYCची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं अखंडितपणे सुरू ठेवायचा आहे. तर पहा, तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली का नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. आणि जर eKYC पूर्ण करायला काही अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही मला मेसेज करायचा आहे. तुमची eKYC मी इथं लागली 3 ते 4 दिवसामध्ये नक्कीच इथं पूर्ण करून देणार आहे. पहा, आपण सुद्धा भरपूर लाडक्या बहिणींची eKYC इथं पूर्ण करून देत आहोत. पहा, तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती जर कोणत्या प्रकारची अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच इथं कमेंट करायची आहे, जेणेकरून तुमची कमेंट माझ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि मी नक्कीच तुम्हाला त्याबद्दल मदत करणार आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता लवकर तुमच्या खात्यावरती जमा होईल. ज्यांचे पैसे जमा झाले असतील त्यांनी नक्कीच इथं कमेंट करायचे आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून. आणि ज्यांचे पैसे इथं जमा झालेले नसतील त्यांनीसुद्धा कमेंट करायचे आहे की सर पैसे मिळाले नाहीत म्हणून. आणि त्यांनी इथं 2 ते 3 दिवसाची प्रतीक्षा करायची आहे आणि नक्कीच त्यांच्या खात्यामध्ये येत्या बुधवारपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जो 15वा हप्ता आहे सप्टेंबर महिन्याचा तो इथं आपल्या सरकारतर्फे जमा केला जाणार आहे. तर पहा, ही सर्व आपल्या पात्र लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी इथं समोर आलेली होती. ही एक मोठी गुड न्यूज इथं समोर आलेली होती. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सुद्धा इथं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारची महत्त्वाची व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.